नमस्कार, vasai kitchenमध्ये पुन्हा एकदा आपलं मनापासून स्वागत. आता आंब्याची सीझन आहे आणि झाडाला खूप छान कैऱ्या आलेल्या आहेत. तर वर्षभर ह्या कैऱ्या आपल्याला खाण्यासाठी आजची ही छान मस्त रेसिपी आहे. रेसिपी पाहून तुमच्या तोंडाला नक्की पाणी सुटणार आहे. तर ही आहे कैरीची रेसिपी. तर हे खाऱ्या पाण्यात कैरी टाकून हे वर्षभर कशी टिकवायची त्याची रेसिपी मी मागील एका व्हिडिओमध्ये आमच्या सांतन मछाडो आलेल्या आणि त्यांनी ही रेसिपी बनवून दाखवलेली. तर आज मी ही सोप्या पद्धतीने अजून कशी बनवायची ती आपण पाहणार आहोत. तर हा गेल्या वर्षीचा आंबा कैरी आहे, पाण्यात टाकलेली, मिठाच्या पाण्यामध्ये टाकलेली आणि एकदम कडक आहे, अजून नरम नाही झाली, काही नाही. तर हे मी आता पंधरा दिवसापूर्वी पाण्यात टाकलेली आहे आणि हे पहा तयार होते आहे. छान रंग आलेला आहे पण अजून तयार झालेली नाही. पंधरा बावीस दिवसामध्ये ही तयार होणार आहे. तर इथे मी ही अगदी ताजी अशी ही कैऱ्या घेतलेल्या आहेत. एकदम जा आमच्या अंगणामध्ये झाड आहे त्याच्या ह्या कैऱ्या आहेत. तर व्यवस्थित पाडून घेतलेल्या आहेत, ह्या पडलेल्या वगैरे घ्यायच्या नाहीत. तर हे स्वच्छ धुवून त्यानंतर मी पुसून घेतलेले आहेत. जवळजवळ एक किलो ह्या कैरी आहेत आणि इथे मी ही मीठ घेतलेलं आहे. तर जवळजवळ शंभर ग्रॅम मीठ घेतलेलं आहे, दोन टेबलस्पून तेल घेतलेलं आहे आणि अर्धा पाऊण चमचा हळद पावडर घ्यायची आहे. तर इथे मी एक मोठं बाउल घेतलेलं आहे. तर त्यामध्ये प्रथम आपण ही हळद पावडर घेतलेली आहे ती घालायची आहे आणि त्यामध्ये हे मीठ घेतलेलं आहे. तर आपण पाणी आणि मीठ, तर मिठाच्या पाण्यामध्ये ही कैरी आपण वर्षभर ठेवणार आहोत, त्यासाठी मीठ जास्त घ्यायचं आहे. तर इथे मी शंभर ग्रॅम मीठ घेतलेलं आहे. पूर्वी आमच्याकडे खडा मीठ वापरायचे पण आता हल्ली ते मिळत नाही, त्यामुळे आम्ही हे बारीक मीठ वापरतो. आणि त्यामध्ये दोन टेबलस्पून तेल घ्यायचं आहे, तुम्ही कोणतंही तेल वापरा. आणि हे सगळं मिक्स करणार आहोत आपण. तर दोन टेबलस्पून तेल घ्यायचं आहे आणि छान व्यवस्थित मिक्स करायचं आहे. मीठ शंभर ग्रॅम म्हणजे चार टेबलस्पून संपूर्ण भरून घ्यायचे आहेत. मीठ जास्त असल्याने ते वर्षभर कैरी टिकतात. तर आता हे कैरे मी घेतलेले आहेत आणि त्याच्या देठाला व्यवस्थित हे मिश्रण चोळून घ्यायचं आहे व्यवस्थित देठाला, आणि त्यानंतर संपूर्ण कैरीला हे व्यवस्थित लावून घ्यायचं आहे. अशा प्रकारे सगळ्या कैरीला आपण हे मिश्रण लावून घेणार आहोत. ह्या कैरी जे पाण्यामध्ये टाकतो ह्याला आम्ही मुंड्यातले आंबे असे बोलतो. तो एक मागच्या व्हिडिओमध्ये मी चिनी मातीच्या बरणीमध्ये हे भरून दाखवलेले. आता मी ग्लासच्या बरणीमध्ये भरणार आहे. तर तुम्ही कोणतीही बरणी वापरू शकता. आणि अशा व्यवस्थित सगळं मिश्रण हे लावून घेतलेलं आहे. तर इथे मी ही काचेची बरणी चांगली स्वच्छ धुवून त्यानंतर उन्हात सुकवून घेतलेली आहे आणि त्यामध्ये हे कैरे जे आहेत त्या व्यवस्थित अशा ठेवायच्या आहेत. तर इथे मी एक किलो घेतलेले, जवळजवळ दहा कैऱ्या आहेत. छोटी साईज आहे, खूप मोठी साईज नाही.
एकदम फुल भरून ठेवायचं नाही, कारण ते आपल्याला बरणी हलवायला लागते पाणी घालून. त्यानंतर हे सगळं मीठ आणि हळद तेलाचं मिश्रण ह्या बरणीमध्ये घालायचं आहे. आणि त्यानंतर इथे मी हे विहिरीतलं पाणी घेतलेलं आहे, अगदी थंड पाणी मस्त. तर तुम्ही थोडंसं फ्रीजमध्ये थंड करून घेतलं तरी चालेल. तर इथे मी विहिरीतलं पाणी घेतलेलं आहे. तर एक कैरी मी त्यातली काढलेली आहे, कारण खूप एकदम गच्च भरते, तर ते कैरी बरणी झाकण लावून त्यानंतर ती हलवायची आहे. त्यासाठी एक कैरी मी कमी केलेली आहे आणि व्यवस्थित आता झाकण लावून घेतलेलं आहे, अगदी टाईट झाकण लावायचं आहे. आणि त्यानंतर अशा प्रकारे ही हलवायची आहे. तर दिवसाला दोन वेळा ही आपण बरणी व्यवस्थित अशी हलवून घेणार आहोत. त्यामुळे ते मीठ, हळद, तेल हे सगळं मिक्स होऊन संपूर्ण कैरीला ते लागते. तर सात आठ दिवस हे व्यवस्थित हलवून घ्यायचे आहे. आमच्या वसईच्या अशाच पारंपरिक रेसिपीज पाहण्यासाठी आमच्या Vasai Kitchenला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. म्हणजे काय होईल की आमचे येणारे व्हिडिओज आहेत ते तुम्हाला लगेच पाहता येतील आणि आमचे व्हिडिओ तुमच्याकडून मिस होणार नाहीत. तर हे मुंड्यातले आंबे आहेत. तर हे जेव्हा आजारी माणसासाठी हे तोंडाला खूप रुच आणतात, रुचकर असतात, तर त्यांना जेवायला वगैरे दोन घास जातात. त्याचप्रमाणे चिकन मटन रस्सा असतो त्याबरोबर देखील हे कैरी, मिठातल्या पाण्यातल्या कैरी म्हणजे मुंड्यातले आंबे खूप छान चविष्ट लागतात. तर तुम्ही नक्की अशा रेसिपी बनवून पहा आणि आमचा हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका, शेअर करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.